नमस्कार. आज आपण ओतूरमध्ये आणि ओतूरमध्ये आपण एका मावशींकडे आहे, कांबळे मावशींकडे. तर कांबळे मावशींना गुडघेदुखीचा काय त्रास होता, तर ह्या संदर्भात आपण थोडंसं त्यांचा एक माहिती घेणार आहोत. तर नमस्कार मावशी, तुम्हाला काय त्रास होता फक्त आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगू शकताय?
नमस्कार. हो, सांगू शकते. माझं नाव कल्पना कांबळे. माझे गुडघे दुखत होते, 2-3 महिने झाले. मी शेती काम करते आणि अचानक 2-3 महिन्यापूर्वी एकदम अचानक गुडघ्याला त्रास सुरू झाला. रात्रीची भयंकर आग व्हायची. मी डॉक्टर पण गेले. मग डॉक्टरने मला सांगितलं की तुम्ही डिजिटल एक्सरे करा. मी एक्सरे पण काढला, पण त्याच्यात त्यांनी सांगितलं गादी सरकली आहे आणि याची हाडांची झीज झाली. मग नंतर मी असंच एक माझा म्हणजे रिलेटिव्ह होता, त्याच्या दुकानात गेली आणि तिथं मी समर्थवाल्यांचं तिथं पोस्टर पाहिलं. नंतर त्यांना मी त्याला विचारलं मी की हे काय आहे रे संतोष? तर संतोष म्हणला मी पण ही औषधं घेतो. खरं सांगते म्हणजे त्याला म्हटलं कसलं रे, मी ते सगळं वाचलं.
ओके.
तर ते म्हणला का वहिनी हे मी अशी औषधं घेतो, माझे दोन्ही बॉल सरकले, एक ऑपरेशन झालं, एक राहिलं, पण 3 महिने झाले म्हटलं मी घेतले म्हणून मी कंटिन्यू होतो. म्हणून मग मी त्याला म्हटलं मला पण घे, म्हणजे माझी गाठ घेऊन द्या. मग अजित शिरसटांची, अभिजित शिरसटांची त्यांनी मला फोन नंबर दिला. नंतर मी त्यांच्याशी बोलले आणि नंतर मग ही औषधं मला 13 दिवस झाले घेतली.
सक्सेस ऑर्थो पावडर तुम्ही 13 दिवस झाले.
13 दिवस झाले मी घेतली.
13 दिवसात तुमचा अनुभव फक्त एकदा सांगा की 13 दिवसात जो त्रास तुम्हाला 3-4 महिन्यापूर्वी चालू झाला होता तो तुम्हाला आता कितपर्यंत म्हणजे किती तुम्हाला फरक पडला त्यातून?
मला 50% फरक पडलाय. रात्रीची जी आग व्हायची ती पूर्ण बंद झाली. मला काम करायची अजिबात इच्छा नव्हती, जेवण जात नव्हतं.
ओके.
हे घेतल्यापासून मला कामाचा हुरूप पण आला आणि जेवण पण व्यवस्थित झालं.
अरे वा, छान.
आणि अशी पायी सरकत चालायची, पण आज मी स्पीडली चालू शकते, उठायला बसायला त्रास होत नाही.
म्हणजे बघा, आज कामाचा हुरूप नसताना एक एनर्जी त्यांना सक्सेस ऑर्थो पावडरने दिली. पाय टाकताना सरकत पाय टाकायला लागत होता, कारण तेवढ्या वेदना त्यांना होत होत्या आणि त्या आज पूर्णपणे अगदी 50% पेक्षा जास्त त्यांना अनुभव त्यांनी सांगितला, स्वतःच्या तोंडातून सांगितलं की त्यांना 50% पेक्षा जास्त अनुभव आपल्या ऑर्थो पावडरमध्ये चांगला फरक पडलाय. तर तुमचं काय म्हणणं की हे पावडर लोकांनी घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे?
हो, घ्यायलाच पाहिजे, विश्वास ठेव.
तुम्ही सांगताय लोकांना?
हो, मी सांगते ना, मी दोघा तिघांना सांगितलं आणि त्यांनी घेतले सुद्धा आहे आणि त्यांना सुद्धा फरक पडला.
अरे वा, छान. अरे वा,
अजूनही लोक माझ्याकडे मागतायत, मला फोन करून विचारतायत की आम्ही घेऊ का.
ओके, म्हणजे बघा आज स्वतःही त्या बऱ्या झाल्यात. आज त्यांचाही त्रास खूप जास्त प्रमाणामध्ये जो काय होता तो कमी झाला आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी 3-4 लोकांना प्रोडक्ट सजेस्ट केले, दिले पण आणि त्यांनाही चांगले रिझल्ट आज आपल्या सक्सेस ऑर्थो पावडरचे मिळालेले आहेत. त्यामुळे तेही सुंदररित्या त्यांना लोकांना सांगण्याचं काम करतायत, त्यांच्या आरोग्यावरती काम करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला असेल, ज्यांना हा त्रास असेल तर नक्कीच त्यांनी सक्सेस ऑर्थो पावडर आपलं जे आहे हे नक्कीच तुम्ही घ्यायला पाहिजे. बरोबर मावशी?
हो, बरोबर.
नक्कीच सगळ्यांनी घ्या आणि आवर्जून स्वतःचं आरोग्य, स्वतःचं जे काही लाईफ आहे हे सेक्युअर करा. Okay, so thank you so much. Thank you.